नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समिती प्रांत अध्यक्ष आंबेकर यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. एपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समिती यांच्या वतीने Nanded येथे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात सर्व पेन्शनधारक यांनी समस्या म्हणले की या महागाईच्या काळात आम्हाला जो पेन्शन 800-1200 रुपये देण्यात येते त्यात आमचा उदरनिर्वाह होत नाही, म्हणून आम्हाला पेन्शन वाढ करून देण्यात यावे. याबद्दल पेन्शनधारक असेही ते बोलत होते. पेन्शन वाढ करून नाही दिल्यास आम्ही पुढील आंदोलन करण्यात येईल असेही सांगण्यात आले. आम्ही सर्वांनी शासनाला भरपूर सर्व्हिस देऊनही आम्हाला पेन्शन देण्यात येत आहे, परंतु आमचे मुले बाळ बाहेरगावी कामाला गेले असल्यामुळे या पेन्शनमध्ये आमचं काही भागत नाही. तरीही आम्हाला पेन्शन वाढ करून देण्यात यावे यासाठी Nanded येथील जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
आता पुढचे पाऊल आता 1000 मध्ये आम्हाला काही तेवढी भागत नाही, काही नाही, आमचं काही हे होत नाही. घरी लेकरा बाळाचं सगळं काही पुरवठा होत नाही आमच्या सगळा. पुन्हा नंतर असं पेन्शनचं असं वाढ झाली तर आम्हाला थोडंसं आधार आहे त्याचा. 8 वर्ष झाले एवढं पेन्शनचं, पण काहीच होणार झाली ते आता. तरी शाळा आम्हाला वाढ पेन्शन मिळावं असं झालं तर मग आमचे सगळं म्हणाले आत्मजनाचा इशारा आमचा चालू आहे सगळं.
पेंशन एसोसिएशन Nanded जिले से हम निवेदन है, आज पंतप्रधान को निवेदन देने वाले हैं हमारे पेंशन के बारे में. और हमारा जो संघर्ष है, गए 8 साल से संघर्ष चल रहे हैं और 500, 300, 200 रुपए पेंशन में निवारा नहीं होता हमारे बाल बच्चों के अंदर. अब जब नौकरी करते तो हमारा घर में सम्मान था, अब नौकरी छोड़ने के बाद हमारा सम्मान नहीं रहा. इसलिए ये टुटपुट पेंशन में हमारा जीवन गुजारना बहुत मुश्किल है. इसलिए हम पंतप्रधान को आज पूरे भारत भर से हमारा लेटर दिए कि हमारा ये आने वाले अर्थसंकल्प है, बजट सेशन है, उसमें हमारा प्रोविजन करना, तो हमारे को ज़्यादा से ज़्यादा पेंशन देना, इतना ही हम पंतप्रधान को निवेदन के माध्यम से कलेक्टर को भेज रहे हैं.
एपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समिती प्रांत अध्यक्ष सना आंबेकर. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. एपीएस 95 पेन्शन संघटनेची मागणी आहे, मागील 8 वर्षापासून आम्ही अनेक प्रकारचे आंदोलने केले. 27 राज्यात ही संघटना आहे. जवळजवळ 78 लाख ह्या पेन्शन संघटनेचे सभासद आहेत. आम्ही अनेक आंदोलने केले. पंतप्रधान साहेबांशी 2 वेळेस चर्चा झाली, श्रममंत्री साहेबांशी चर्चा झाली. आमची आता शेवटची अशी मागणी आहे की यावेळेस जे लोकसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये आम्हाला 7,500 रुपये आणि त्याच्यावर महागाई भत्ता आणि पती पत्नीस मोफत वैद्यकीय सुविधा ह्या मागण्या आमच्या आहेत. ह्या मागण्या संदर्भामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय कमांडर राऊत साहेब, माननीय पंतप्रधान, माननीय श्रममंत्री, माननीय अर्थमंत्री आणि अनेक खासदार आणि मंत्री अशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये तुमचा हा प्रश्न सोडवू. त्यासाठी आम्ही आज माननीय पंतप्रधान साहेब यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये विनंती केलेली आहे की येणाऱ्या त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमचा हा प्रश्न सोडवावा आणि 1800-700 रुपये पेन्शनमध्ये आम्ही जगावं कसं, हा प्रश्न आमच्यासमोर फार गंभीर बनलेला आहे. आणि आम्हाला आशा आहे की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये हा प्रश्न आमचा सुटेल. जर प्रश्न नाही सुटला तर आम्ही जेलभरो आंदोलन करू किंवा आत्मदहन करू, अशा प्रकारच्या आंदोलनाशिवाय आम्हाला मार्ग नाही. कारण घरात बसून आम्ही ज्येष्ठ झालेले आहेत, 65-70 वर्षाचे मुलं विचारत नाहीत. अतिशय वाईट परिस्थिती आहे आमची. सरकारनं अनेक योजना करून लोकांना ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन नाही, कुठलंही हे नाही, त्या लोकांना मदत करतात. लाडकी बहीण योजना असो किंवा त्यांना आम्हाला विरोध नाही आहे, करायला पाहिजे, पण आमचा पैसा सरकारकडे जमा आहे. आम्ही जेव्हा नोकरीला होतो त्यावेळेस आमच्या पगारातून 1200, 800, 700, 800 रुपये कपात झाले आहेत. ते पैसा CPFO Delhi यांच्याकडे जमा आहे. तो पैसा तर जमा आहे, त्या पैशावर जे व्याज मिळते त्या व्याजातून तुम्हाला आम्हाला 7,500 रुपये आणि महागाई भत्ता देऊ शकतात. अशा प्रकारचं आम्ही पूर्ण त्यांना हे निवेदनही दिलेलं आहे, त्यांना सांगितलेलं आहे की कशा प्रकारे देता येईल. आम्ही आशा करतो की ह्या अधिवेशनामध्ये आमचा प्रश्न सुटेल. जर नाही सुटला तर आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, आम्ही रस्त्यावर येणार आणि आत्मदहनही करणार. यासाठी आमच्या लोकांनी सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.